Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर या ऊसाने एकदम भयंकर उन्हाळा सुद्धा पाहिलेला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा पाहिलेला आहे. शकता आज एकदम समाधानकारक रिझल्ट आहे. प्रत्येक बेटाला कमीत कमी 10-12 10-12 फुटवे आहेत. नमस्कार शेतकरी बंधूंनो, श्री विठ्ठल एंटरप्राइजेस सोमेश्वर नगर च्या माध्यमातून आपण आज पूर्णपणे रामा ॲग्रोटेकच्या जैविक शेड्यूलवर जैविक शेड्यूल फॉलो केलेल्या ऊसावर आपण आज ऊसाच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर आज हा प्लॉट जो आहे तो डिसेंबरची लागण आहे, डिसेंबर 2024ची. तर या ऊसाने एकदम भयंकर उन्हाळा सुद्धा पाहिलेला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा पाहिलेला आहे. तर तशा वातावरणामध्ये ऊसाने आज जवळपास ऊसाला एक 10 कांड्यापर्यंत ऊस आहे. तर आज पेऱ्यातलं अंतर वगैरे बघताल जवळपास एक एक इताडाचं अंतर आहे, एक एक इताडाचं पेऱ्याला अंतर आहे. ऊसाची जाडी ही समाधानकारक आहे. अजून भरपूर अवकाश आहे ऊसाला कारखान्याला तुटून जाण्यासाठी. तर आज ऊसाचा तुम्ही आज रिझल्ट बघू शकता. आज एकदम समाधानकारक रिझल्ट आहे. प्रत्येक बेटाला कमीत कमी 10-12 10-12 फुटवे आहेत. तर मी सर्वप्रथम शेतकरी बंधूंची तुम्हाला ओळख करून देतो.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं नाव सांगा शेतकरी बंधू.
माझं नाव हनुमंतराव रघुनाथराव कदम, राहणार मुरुम, तालुका बारामती, जिल्हा पुणे. शेतकरी मित्रांनो, माझा हा 86032 हा ऊसाचा प्लॉट आहे. मी रामा ॲग्रोटेकचे बायोसमृद्धी आणि ज्ञानशक्ती आणि इतर त्यांचे जे शेड्यूल आहेत ते वापरलेले आहेत. त्यांचा रिझल्ट मला चांगल्यापैकी मिळालेला आहे.
बरोबर.
तर हे ऊसाचं क्षेत्र किती आहे तुमचं, म्हणजे किती क्षेत्र?
हे 8-16 गुंठे,
हां, आणि लागण तारीख काय याची?
16 डिसेंबर.
16 डिसेंबर. आणि ह्याचं तुम्ही लावताना कसं, म्हणजे काय अंतर आणि कसं रोप लागण आहे का टिपर लागण आहे?
16 डिसेंबर. अंतर
रोप लागण केलेली, 2 फुटावर लागण केलेली रोपाची,
4.5 बाय 2 फूट.
4.5 बार.
4.5 फुटी सरी काय, आणि 2 फुटावर प्रत्येक रोपाची लागवड केलेली.
तर शेतकरी बंधूंनो, आपण ऊसाला पहिल्यापासूनच जे रामा ॲग्रोचे प्रोडक्ट आहे, जसं की पहिल्या अळवणीला आपण जे वापरतो रूट मॅजिक असेल, स्टीम ग्रो असेल, रामा गोल्ड असेल किंवा ज्ञानशक्ती, बायोसमृद्धी, बायोसृष्टी अशी प्रत्येक संपूर्ण प्रोडक्टचा आपल्या या ऊसाला आळवणी झालेला आहे. वरून फवारणी जवळपास 3 ते 4 फवारणी झालेल्या आहेत ऊसाला. आत्ताही आपण एक 8 दिवसापूर्वी याला स्टीम ग्रो रामा गोल्ड मायक्रोन्यूट्रनची फवारणी घेतलेली आहे. तुम्ही कॅनोपी पाहू शकता.
ऊसाची कॅनोपी वगैरे एकदम चांगली आहे. ऊसाचं 3-3 ते 3-3 4-4 बोटावर पान आहे चांगलं. तर आपण सगळ्या प्रोडक्टची याच्यामध्ये आळवणी वगैरे केलेली आहे. तर रिझल्ट हा एकदम उत्तम रिझल्ट आलेला आहे.
इतर तुम्ही Rama Agrotech कंपनीबद्दल काय माहिती सांगताल की सुरुवातीपासून कसे कसे रिझल्ट आले ते थोडं सांगा.
मी याच्या आधी खोडव्यासाठी बी ह्यांच्या सांगितल्याप्रमाणे काय त्या रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट्स वापरले होते.
रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट,
काय रूट मॅजिक, ज्ञानशक्ती, हे असे आपले फ्लो पाण्यात सोडले होते.
हां बरोबर, बायोसमृद्धी वगैरे
काय त्याच्या हां, ड्रिप वगैरे नसताना ते आपले बॅलरमध्ये काढून आपलं फ्लोने भिजवले होते.
म्हणजे या रानाला ड्रिप वगैरे काही नाही. हां बरोबर.
त्याचे रिझल्ट चांगल्यापैकी मिळाला आहे.
हां
आणि त्याच्या पुढं मी लागण करताना देखील हा वापर केलेला आहे रामा ॲग्रोटेकचा.
हां हां
त्यांचे प्रत्येक शेड्यूल चांगल्या प्रतीचे आहेत.
ओके. आता हे तुम्ही पूर्ण ऊस असं साळून घेतलाय, ह्या साळण्याचे फायदे काय शेतकऱ्यांना थोडं सांगू शकता का तुम्ही?
ऊस सावळ्यामुळे जाडी वगैरे
ऊस नंतर मी काय केले, आता एक 2 महिन्यापूर्वी ऊस सवळून घेतलेला आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे हवा खेळती राहते. आपण पूर्व पश्चिमेकडून जरी पाहिलं तर संपूर्ण ते हवा खेळती राहते त्याच्यातून, आणि त्यामुळे हवा खेळती राहिल्यामुळे ऊसाची जाडी जरा नेहमीपेक्षा चांगल्यापैकी वाटते.
पाच ऊसाच्या जाडीला वगैरे चांगला परिणाम होतो. हां चांगल्यापैकी. आणि अजूनही भरपूर टाइम आहे, अजूनही ऊसाची जाडी होऊ शकते.
अजून वेळ आहे, जाडी वगैरे चांगल्या प्रतीची, त्याचा रिझल्ट चांगल्यापैकी मिळाला आहे मला.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपण आतापर्यंत पूर्ण शेड्यूल आपण याला रामा ॲग्रोटेकचं जैविक खताचंच केलेलं आहे. आज याला 8.5 ते 9 महिने या प्लॉटला पूर्ण झालेले आहेत. तर आता आपण आळवणीमध्ये जे प्रॉडक्ट वापरणार आहे, जे आपले ब्रँड प्रॉडक्ट आहे रामा ॲग्रोटेकचं नॅनोशक्ती ऊस स्पेशल, तर ऊस स्पेशलचे जे महत्त्वाचं जे आहे, जे की जाडी असेल किंवा ऊसाचं पेऱ्यातलं अंतर असेल, याच्यामध्ये एकदम जबरदस्त ऊस नॅनोशक्ती ऊस स्पेशलचं काम आहे. तर ते आपण इथून पुढे आता या ऊसाला कंटिन्यू आपण हे शेड्यूल करणार आहोत. आपलं जे रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल जे राहतं ते जवळपास 21 ते 30 दिवसाच्या अंतरामध्ये आपण हे रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरत असतो. दर महिन्याला 21 ते 30 दिवसानंतर हे शेड्यूल असतं. तर याच्यामध्ये आपण रिझल्ट बघू शकतो, आपली कमीत कमी महिन्याला 3 कांड्यापर्यंत ऊस हा चांगला वाढतो, जाडी ही चांगली होते, त्याची पेऱ्यातलं अंतरही चांगलं होतं. वरून ह्या स्टेजच्या पुढे जेव्हा आपण मटेरियल वापरतो त्याच्यानंतर वॉटर शूट जे निघतात ते जबरदस्त वॉटर शूट निघतात ऊसाला. ज्या वॉटर शूटचं वजन आपल्याला टनेच्या जास्त टनेसाठी त्याचा उपयोग होतो. जो की वॉटर शूट आपण तोडल्यानंतर खराब होऊन जातो नंतरनं, पण त्या वॉटर शूटला आपलं मटेरियल खूप चांगलं काम करतं. जवळपास आपल्या वॉटर शूट 10 ते 15 कांड्यापर्यंत वॉटर शूट जातात चांगले, आणि ते वॉटर शूट पण एकदम जाडीला वगैरे सगळे व्यवस्थित असतात. मग आता इथून पुढं आपण जे शेड्यूल वापरणार आहे हे तुम्हाला आता इथून पुढच्या व्हिडिओ शूटिंगमध्ये समजेल. आपण याची अजून 1-1.5 महिन्यानंतर आपण शूटिंग घेणार आहोत या ऊसाची. तर तुम्ही आमच्या प्रोडक्टवर विश्वास ठेवला त्याच्याबद्दल कंपनीतर्फे तुमचे आभार.
Thank you.